स्वागत आहे. आज आपण या इथे ठरलं तर मग या मालिकेचे थोडेसे अपडेट जाणून घेणार आहोत. प्रेक्षकांनो, इथे आता पुढील भाग खूप सुंदर आणि त्याहून तो तेवढाच इंटरेस्टिंग असा झालेला आहे. तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता. प्रेक्षकांनो, आपल्या सर्वांनाच इथे माहिती आहे की कशा पद्धतीने आता इथे ह्या सर्व काही गोष्टी इथे होत आहेत. म्हणजेच की आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे आपली जी काही इथे सायली आहे, सायली सा अर्जुन आणि सायली जे आहे ते सोबतच पतंग उडवत असतात आणि सोबतच पतंग उडवत असताना मात्र सर्वात महत्त्वाची गोष्ट असते अशी असते की आता जी काही जो जो काही अर्जुन आहे, अर्जुनने सायली आणि त्या दोघांचे नावं इथे घेतलेले असतात आणि त्या दोघांचे नावं इथे घेतल्याच्यानंतर खूप छान असं वातावरण तिथे निर्माण झालेलं असतं. सायलीचा सुरुवातीला पतंग जो आहे तो खूप उंच गेलेला असतो, पण सायलीला आता इथे अर्जुनसमोर कशा पद्धतीने काय करायचं किंवा कशा पद्धतीने इथे कुठल्या गोष्टी करायच्या हा प्रश्न इथे तिला पडलेला असतो. आणि तिला हा प्रश्न इथे पडल्याच्या नंतर आता जो काही अर्जुन आहे तो एका गोष्टीचा इथे विचार करत असतो की नाही, हे सर्व काही या पद्धतीने इथे होता कामा नये, कारण जर ह्या पद्धतीने इथे झालं तर मग मात्र इथे काय होऊ शकतो. कारण आता जो काही अर्जुन आहे त्याला असं इथे वाटत असतं की म्हणजे सायली विचार करते जर अर्जुन हरला तर चांगलं नाही वाटणार, म्हणून सायली मुद्दामूनच जो काही पतंग आहे ती तो मुद्दामूनच इथं या पद्धतीने हे करण्याचं काम करत असते. आणि तेव्हा आता इथे जो काही अर्जुन आहे, अर्जुनने ह्या सर्व काही गोष्टी इथे केल्याच्यानंतर मात्र इथे सर्व जे काही लोकं आहेत ती खूप जास्त खुश झालेली असतात की इथे सायली आणि अर्जुन ह्या पद्धतीने इथे हे सर्व काही करत आहेत वगैरे, आणि त्यामुळे खूप त्यांच्यामध्ये छान असं वातावरणसुद्धा इथे प्रेक्षकांनो झालेलं आहे. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला प्रिया जी आहे, प्रिया ही घरी जाऊन पोहोचलेली असते आणि प्रिया घरी जाऊन पोहोचल्यानंतर आता इथे ती सर्वांशी बोलत असते. सर्वांशी बोलत असताना इथे ती बोलत असते की आता एवढा छान सण आहे आणि सण असल्याकारणाने इथे तुम्ही असेच बसणार आहात का वगैरे, आणि त्याचसोबत इथे आपण या पद्धतीने नाही करू शकत किंवा इथे आता आपल्याला एक गोष्ट इथे करावी लागणार आहे आणि ती म्हणजेच की इथे काही जरी झालं तरीसुद्धा आपल्याला सण आहे आणि तो सण आपण इथे साजरा करणार नाही आहोत का, कारण जरी अर्जुन इथे नसला तरीसुद्धा मग त्यानं काय फरक पडत आहे किंवा अर्जुन इथे नसला तरीसुद्धा काय झालं, आपण सण तर इथे साजरा करू शकतो ना, असं इथे तो बोललेला असतो. आणि त्याने ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता सर्वजणच खूपच जास्त इथे खुशसुद्धा झालेले असतात. सर्वजणांचा जो काही आनंद आहे तो मात्र इथे आता गगनात मावत नसतो, कारण प्रियाने आता इथे शुभ संक्रांतीसाठी इथे ह्या सर्व गोष्टी इथे करायला सांगितलेल्या असतात.
तर आता मात्र इथे मात्र जेव्हा ह्या सर्व काही गोष्टी इथे होत असतात तेव्हा मात्र इकडे दुसऱ्या बाजूला ह्यांची जी काही पतंग खेळण्याची स्पर्धा आहे ती इथे व्यवस्थित छान पद्धतीने सुरू असते आणि व्यवस्थित छान पद्धतीने इथे सुरू असली कारणाने आता सर्वजण जिंकलेले असतात. तेव्हा आता जिंकल्याच्या नंतर जो काही अर्जुन आहे तो मात्र इथे खूपच जास्त खुश झालेला असतो. त्याला असं वाटत असतं की आता मात्र जो काही अर्जुन आहे तो एवढा छान पद्धतीने खुश झाल्याच्यानंतर त्याला खरं तर खूपच जास्त आनंदसुद्धा इथे होताना प्रेक्षकांना आपल्याला इथे पाहायला दिसत आहे. आणि आता सायली खाली गेलेली असते घरामध्ये आणि सायली घरामध्ये गेल्याच्यानंतर आता इथे सायली जी आहे सायली सर्वांकरिता इथे तिने तिळाचे लाडू बनवलेले असतात. तिळाचे लाडू इथे तिने बनवल्याच्या नंतर आता इथे तिळाचे लाडू तिने बनवल्याच्या नंतर कुसुमताई जी आहे कुसुमताई बोलत असते की आता मात्र इथे आता कुसुमताई बोलत असते की अगं एवढे सर्व काही तिळाचे लाडू इथे बनवलेले आहेस तर ते कशासाठी बनवलेले आहेस आणि त्याचसोबत आता तिळाचे लाडू या पद्धतीने तू बनवलेले आहेस म्हटल्यावर कायच सर्व गाव जेवण वगैरे इथे द्यायचं आहे का असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा मात्र इथे आता गाव जेवण वगैरे नाही द्यायचं आणि त्याचसोबत गाव जेवण कशासाठी द्यायचं हे तर मी आता इथे सुभेदारांकडे पाठवण्याला चाललेली आहे आणि त्याचबरोबर इथे आता हे मी तिकडे देणार आहे असं इथे ती बोलत असते. आणि त्याचसोबत आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की प्रेक्षकांनो आता जेव्हा ह्या सर्व काही गोष्टी इथे होत असतात तेव्हा आता इथे जो काही आपला इथे आता अर्जुन आहे अर्जुन हे सर्व काही जिंकल्याच्या नंतर आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जो काही अर्जुन आहे तो इथे एक गोष्ट करत असतो आणि त्याचसोबत इथे तो मधुभाऊंना बोलत असतो की खरंच thank you, खूप खूप मनापासून शुभेच्छा आणि धन्यवाद वगैरे असं इथे बोललेलं असतो. आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे तो बोलल्याच्या नंतर इथे तो बोलल्याच्या नंतर आता मधुभाऊ बोलत असतात की नाही त्या गोष्टी इथे तू भ्रमात राहू नकोस किंवा नाही त्या गोष्टीच्या इथे तू ह्याच्यामध्ये राहू नकोस, कारण तुला असं काहीही मिळणार नाही किंवा अरे सायली तुझ्याकडे कधीच येणार नाही वगैरे असं सुद्धा इथे तो बोलताना सुद्धा प्रेक्षकांना आपल्याला इथे पाहायला दिसत आहे. आणि तर आता प्रेक्षकांनो, ह्या सर्व काही गोष्टी या पद्धतीने इथे झाल्याच्यानंतर मात्र सर्वात महत्त्वाची आणि त्याचसोबत सर्वात इंटरेस्टिंग अशी गोष्ट अशी असते की आता प्रियाने सर्वांनाच मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिलेल्या असतात आणि मकर संक्रांतीच्या शुभेच्छा वगैरे वगैरे दिल दिल्याच्यानंतर इथे ती सर्वांना एक गोष्ट इथे बोलत असते की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा आपण इथे एक गोष्ट करूयात आणि ती एक गोष्ट म्हणजेच की इथे आता काही जरी झालं तरीसुद्धा आपल्याला इथे एक गोष्ट इथे पाहायची आहे आणि ती म्हणजेच की आता मी सर्वांसाठी गिफ्ट आणलेले आहे. सर्वांसाठी तिने काळ्या रंगाचे ड्रेस वगैरे आणलेले असतात आणि काळ्या रंगाचे ड्रेस वगैरे आणल्याच्यानंतर इथे ती बोलत असते की आता आपण हे जे काही काळ्या रंगाचे ड्रेस आणलेले आहेत त्यामुळे आपण इथे संक्रांत साजरी करूयात. तेव्हा पूर्णाई इथे बोलत असतात की किती गुणाची तू आणि त्याचबरोबर खरंच तुला मानावं लागेल, कारण अर्जुन हा तुझ्यासोबत एंगेजमेंट करणार होता, तुझ्यासोबत साखरपुडा करणार होता आणि तुझ्यासोबत साखरपुडा न करता तो त्या दिवशी इथून निघून गेला आणि तुझ्या मनाला काय वाटलं असेल, तुझ्या मनामध्ये काय काय विचार आले असतील असं इथे ती बोलत असते. आणि तिने ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता जो काही अर्जुन आहे त्यालासुद्धा इथे जी काही इथे आता सा आपली प्रिया आहे, प्रिया ह्या गोष्टीचा इथे विचार करत असताना आता बोलत असते, असू दे पूर्णाई, मला त्याचं काही वाटत नाही आणि तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्येच इथे माझा आनंद आहे असं सुद्धा इथे ती बोलत असते. आणि तिनं ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता ज्या काही पूर्णाई आहेत त्यांना मात्र इथे खूप जास्त वाईट वाटत असतं की प्रियाबरोबर असं काही झालेलं आहे, पण प्रिया किती नखरेची आहे हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. तर आता इकडे मात्र जी काही कुसुमताई आहे, कुसुमताईला इथे तिने सांगितलेलं असतं की तू हे जे काही आपले ह्या ज्या काही गोष्टी आहेत म्हणजेच की तू आता हे सर्व जे आहे तू इथे हे जे तिळाचे लाडू वगैरे आहेत ते इथे तू सर्वांसोबत देणार आहेस. आणि त्याचबरोबर इथे अर्जुन आता जेव्हा घरी जातो आणि घरी गेल्याच्यानंतर त्यानं एक गोष्ट इथे केलेली असते, जो काही तिळाचे लाडू वगैरे आहेत तो ते इथे घेऊन गेलेला असतो. तिळाचे लाडू जे आहेत तो इथे घेऊन गेल्याच्यानंतर मात्र आता इथे सर्वजण तिळाचे लाडू खूप आवडीने खात असतात, कारण सायलीच्या हाताची चव असते आणि सायलीच्या हाताची चव असल्याकारणाने त्यांना खूपच जास्त आनंदसुद्धा प्रेक्षकांना इथे आता होताना आपल्याला पाहायला दिसत आहे. तर अशाच नवनवीन सोबतच डेली मालिकांच्या अपडेट्स आणि रिव्ह्यू जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल, पाहायचे असतील, ऐकायचे असतील तर तुम्ही इथे आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबतच सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करा आणि त्यासोबतच पाहत राहा. ठरलं तर मग या मालिकेचे असे छान छान एपिसोड्स आणि अपडेट्स. तर पुन्हा भेटूया तशाच एका छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.
आई शपथ, पोरीचं लय काम असतं.
Tôi một trăm bốn